गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. शहराच्या विकासामध्ये बिल्डर्स असोसिएशनचा महत्त्वाचा वाटा आहे. भविष्यातही असोसिएशनने याच पद्धतीने आपले काम सुरू ठेवून वस्त्रनगरीचा नावलौकिक वाढवावा, बांधकाम क्षेत्रात येणाऱ्या अडीअडचणी व समस्या सोडवण्यासाठी केंद्र व राज्य शासनाकडे प्रयत्न करू, अशी ग्वाही आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली. हिराणी परिवाराचे वस्त्रनगरीच्या विकासात मोठं योगदान असून बिल्डर्स असोसिएशनने स्वर्गीय ब्रिजमल जमयतराय हिराणी यांना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार देऊन खऱ्या अर्थाने सन्मान केल्याचे गौरवोद्गारही आमदार आवाडे यांनी काढले. बांधकाम क्षेत्रातील संबंधित बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर्स, सप्लायर्स, इंजिनियर्स व संबंधित घटकांची शिखर संस्था असलेल्या राष्ट्रीय पातळीवर कार्यरत बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया इचलकरंजी सेंटरच्या स्वमालकीच्या इमारतीतील नूतन कार्यालयाचं उद्घाटन, नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ आणि जीवनगौरव तसेच गुणवंत कामगार पुरस्कारांचे वितरण असा संयुक्त सोहळा BAI waste झोनचे उपाध्यक्ष आनंद गुप्ता यांच्या हस्ते आणि BAIचे स्टेट चेअरमन अनिल सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आमदार प्रकाश आवाडे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार आवाडे बोलत होते. यावेळी नूतन चेअरमन फैयाज गैबान यांच्यासह पदाधिकारी, असोसिएशनचे नवीन 36 पॅटर्न मेंबर्स बनले असून एकूण मेंबर्स संख्या 176 झाली आहे. या सर्वांचा तसेच कार्यालयासाठी योगदान देणाऱ्या 21 ट्रस्टींचा सत्कार करण्यात आला. BAI waste झोनचे उपाध्यक्ष आनंद गुप्ता यांनी भारतात 262 शहरात सुमारे 25,000पेक्षा अधिक बिल्डर्स असोसिएशनचे सभासद आहेत, तर 22 शहरात स्वमालकीचे कार्यालय असून त्यामध्ये इचलकरंजीचा समावेश आहे. बांधकाम क्षेत्रातील सर्वच संघटनांचे एकत्रित कार्यालय हे केवळ इचलकरंजी शहरात असल्याचं गौरवोद्गार काढले. BAIचे स्टेट चेअरमन अनिल सोनावणे यांनी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया इचलकरंजी सेंटरच्या कार्याचा गौरव करत असेच कार्य करत राहावे अशा सदिच्छा दिल्या. प्रारंभी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया इचलकरंजी सेंटरचे चेअरमन फैयाज गैबान यांनी स्वागत, तर बिल्डर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजीचे चेअरमन नितीन धूत यांनी प्रास्ताविकात बिल्डर्स असोसिएशनच्या कार्याचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी बांधकाम क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल स्वर्गीय ब्रिजमल जमयतराय हिराणी यांचा मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार त्यांचे सुपुत्र मनोहर, धनराज व सागर हिराणी या कुटुंबियांनी स्वीकारला.
त्याचबरोबर बांधकाम क्षेत्रातील महत्त्वाचा घटक असणाऱ्या रामजीवन जांगीड उत्कृष्ट सुतारकाम, महावीर चौधरी उत्कृष्ट फरशीकाम, संजय हेरवाडे उत्कृष्ट प्लंबिंग काम, शिवभरण प्रजापती उत्कृष्ट पेंटिंग काम, राजू काझी उत्कृष्ट सेंटरिंग काम, गणेश नायकर उत्कृष्ट गवंडी काम आणि वासुदेव वर्मा उत्कृष्ट POP काम या कारागिरांचा गुणवंत कामगार पुरस्काराने गौरव करण्यात आला. भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी वस्त्रोद्योगाबरोबरच सर्वात जास्त रोजगार उपलब्ध करून देणारा उद्योग म्हणून बांधकाम क्षेत्राकडे पाहिलं जातं. येथील बिल्डर्स असोसिएशनचे काम इतरांना यशोशिखर गाठण्यासाठी माइलस्टोन ठरेल असा विश्वास व्यक्त करत इचलकरंजीच्या सौंदर्याला साजेसं काम करावं अशी अपेक्षाही व्यक्त केली. यावेळी माजी राष्ट्रीय अध्यक्ष भगवान देवकर, अविनाश पाटील, माजी स्टेट चेअरमन सचिन देशमुख, दत्तात्रय मुळे, रणधीर भोईटे, सुधीर घारगे, प्रताप साळुंखे, सुरेश पाटील, भोजराज निंबाळकर, प्रताप कोंडेकर, मदन भंडारी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, doctor Rahul Awade, Builders Association of India Ichalkaranji Centre Vice Chairman Sheetal Kajwe, Secretary Rajendra Shintre, Joint Secretary Dilip Patel, Builders Association of इचलकरंजीचे secretary Ramesh Marda, joint secretary Tanaji Harale, treasurer Pundalik Jadhav, Mahantesh Kokalki, Suhas Akiwate आदी उपस्थित होते.